ठाणे कल्याणचे तारणहार उमेदवार देऊ शकले नाही, संजय राऊत यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर चिमटा. महायुतीमध्ये अजूनही सर्व जागांवर उमेदवारी जाहीर झालेली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्राबल्य असलेल्या ठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे चित्र स्पष्ट झालेलं नाही. त्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांना घेरलं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये अहंकार, गद्दारी आणि पैशांची मस्ती चालणार नाही, आम्ही तुमचा पराभव करू असं आव्हान संजय राऊत यांनी महायुतीला दिलेलं आहे. तसेच ठाणे शहराचे तारणहार उमेदवार होऊ शकले नाहीत असा टोला त्यांनी एकनाथ शिंदे यांना लगावलेला आहे. आधी तुमची उमेदवारी जाहीर करा. कल्याण डोंबिवलीमध्ये आपण विद्यमान खासदार आहात, जी खासदारकी तुम्हाला उद्धव ठाकरे यांच्यामुळे मिळालेली आहे. अद्याप तुम्ही स्वतःची उमेदवारी जाहीर करू शकला नाही. जिंकण्याची भाषा करता बच्चनजी, दिल्ली अभी दूर है. आता तुम्ही दिल्लीत पोहोचणार नाही. आमची सामान्य कार्यकर्ता वैशाली दरेकर तिथं अहंकार आणि गद्दारीचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
आधी तुमची उमेदवारी जाहीर करा म्हणावं. कल्याण डोंबिवलीमध्ये आपण विद्यमान खासदार आहात, जी खासदारकी तुम्हाला उद्धव ठाकरे यांच्यामुळे मिळाली, पण या नव्या तुमच्या काय युतीमध्ये अद्याप तुम्ही स्वतःची उमेदवारी जाहीर करू शकला नाही. जिंकण्याची भाषा, अब दिल्ली बहुत दूर है बच्चो, त्या बच्चनजीला मला सांगायचं आहे, अब दिल्ली बहुत दूर है, अब आप दिल्ली में नहीं पोहोचोगे, तुम्ही दिल्लीत पोहोचणार नाही आता. एक आमची सामान्य कार्यकर्ती वैशाली दरेकर, बरं का, तिथे अहंकार आणि गद्दारीचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही. हा निर्णय लोकांचा आहे, लोकांनी घेतलेला निर्णय हा. कल्याण डोंबिवली मतदारसंघात गद्दारी, अहंकार आणि पैशाची मस्ती, गुंडगिरी याचा पराभव वैशाली दरेकर ही एक सामान्य शिवसैनिक, सामान्य गृहिणी शंभर टक्के करणार आहे. आणि कितीही बलदंड व्यक्ती असो, मस्ती चालणार नाही. आम्ही तुमचा पराभव करू, सामान्य मतदार तुमचा पराभव करेल, हे लोकांनी ठरवलं. आम्ही नारायण राणेचा पराभव केलेला आहे, आपल्याला माहित असेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.